मनमाड शहरात संभाजी भिडे गुरुजींना काळे झेंडे दाखवी त्यांची गाडी अडवून त्यांच्यावर जवळपास हल्लाच करण्याचा धक्कादायक प्रकार काल रात्रीच्या सुमारास घडला. भीमसैनिकांचं शहर म्हणून ओळख असलेल्या शहरात जेव्हा संभाजी भिडे कार्यक्रमासाठी आले तेव्हा पोलिसांनी खबरदारी घेणं गरजेचं होतं. मात्र पोलिसांची गुप्त यंत्रणा सपशेल अपयशी ठरली असून या प्रकरणानं हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. त्यामुळे आता दोषी पोलिसांवर कारवाईची मागणी करण्यात येते. मनमाड शहरात एका कार्यक्रमानिमित्त भिडे गुरुजी आले होते. नेहमी चर्चेत असणाऱ्या भिडे गुरुजींचा शहरात कार्यक्रम असताना देखील केवळ 4 पोलीस कर्मचारी त्यांच्या कार्यक्रमास्थळी नेमण्यात आले. कार्यक्रम आटोपल्यानंतर भिडे गुरुजी आपल्या वाहनानं मालेगावकडे जात असताना शहरातील पाकिजा कॉर्नर इथं भीमसैनिकांनी त्यांचं वाहन अडवून त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. इतकंच नव्हे तर चक्क भिडे गुरुजीचा धक्कादायक प्रकार घडला. तब्बल 100हून अधिक जमाव जमेपर्यंत पोलिसांना याची कणभर सुद्धा माहिती नसणं म्हणजे पोलिसांच्या कर्तृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गुप्त यंत्रणेला याबाबत माहिती नसणं म्हणजे काय? पोलिसांनी जाणीवपूर्वक हा प्रकार घडू दिला का, असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जातोय. दरम्यान आंदोलकांमध्ये काही महिलांचा देखील समावेश होता आणि बंदोबस्तावर केवळ पुरुष पोलीस कर्मचारी असल्यानं महिला आंदोलकांना अडवणं शक्य न झाल्यानं चक्क भिडे गुरुजींच्या वाहनासमोर शिवीगाळ झाल्याचा प्रकार घडला. या प्रकारानं सर्वत्र खळबळ उडाली असून पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. दरम्यान नुकताच नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक पदाचा पदभार विक्रम देशमाने यांनी स्वीकारला. असं असताना देखील त्यांनी यंत्रणेला याबाबत कठोर सूचना करणे क्रमप्राप्त होतं. मात्र त्यांनी देखील भिडे गुरुजींच्या सुरक्षेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं का, असा प्रश्न सर्वत्र उपस्थित होत असताना रात्री उशिरा पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त भिडे गुरुजींना धुळ्यापर्यंत सुरक्षित रवाना केला. या घटनेचे आज संपूर्ण जिल्ह्याभरात पडसाद उमटताना दिसून आले. News bureau, KASMADE update, Manmad.